बाहेरून येणारा व्यक्ती कुठून येतो, कसा येतो का माहीत नसतं. त्यासाठी आपण काय करतो की कोर्सोलिन किंवा बी नाईन झिरो फोर ह्याची आपण फवारणी करतो. म्हणजे एक तुम्ही कोरोनाचं उदाहरण घ्या, जसं कोरोनामध्ये एअरपोर्टला लोकांना थांबवलं, सेम पद्धत इथे वापरायची.
हम्म.
काय आहे की तुम्ही बाहेरच्या व्यक्तीला आला, तुम्ही त्याचे शूज वगैरे सॅनिटाईज केले किंवा शूज बाहेर काढले, तर याच्याने काय होतं की बाहेरचा येणारा रोग जो आहे ना तो आपल्याकडे येत नाही आणि अशाने आपला फार्म सिक्युअर राहतो. जसं तुम्ही सांगितलं की आता बघितलं की कोरोनामध्ये काय आलं, जसे लोकं आले एअरपोर्टवरून बाहेर गेले, तो रोग सगळीकडे पसरला. पण ज्या माहिती पडलं की हा रोग जर तिकडे स्टॉप केलं, क्वारंटाईन केलं, तर ह्या पुढे पसरू शकत नाही. त्यासाठी आपण तीच पद्धत आपण इकडेच हे करतोय, जेणेकरून बाहेरच्या व्यक्ती आला, त्याला फवारणी केली, तिथेच बायोसिक्युरिटीचं ते काम संपून जातं. ठीक आहे.
तर मंडळी, बायोसिक्युरिटी हा जो रोल आहे ना हा नव्याण्णव टक्के आहे ना मॅन्डेटरी आहे. तुम्ही छोटं कुकुटपालन चालू करा, मोठं करा किंवा तुम्ही म्हशी पाळा किंवा गोट फार्म करा, तर बायोसिक्युरिटी पहिली असणं गरजेचं आहे. आता आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे ती.
पहिल्यांदा पूर्ण पाय वगैरे करा किंवा मग समोरच्याच्या डायरेक्ट असा अंगावर फवारणी करून घ्या. खूप चांगला स्मेल पण येतो समोरच्याला. असं नाही की खूप घाण वास आहे, माझे कपडे खराब होतील, असं काही नसतं. ठीक आहे, खूप चांगला स्मेल येतो आणि याच्याने तुमच्या समजा कुठून आला असतील तुम्ही, तर बॅक्टेरिया जो काय असेल किंवा मग व्हायरस असेल तो तुमचा मरून जातो आणि तुम्ही कुठेतरी सेफ होऊन जाता.
सगळ्यात पहिली जशी मगाशी फवारणी केली आहे ना ती दक्षता घ्या. आणि जबरदस्त खूप मोठी आहे ही शेड, एक नंबर. जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. माझ्या नजरेतली पहिली एवढी मोठी शेड आहे आणि ती पण मला वाटतं किती स्क्वेअर फूटमध्ये?
सहा हजार स्क्वेअर फूट.
सहा हजार स्क्वेअर फूट म्हणजे झाले काय
तीस तीस बाय दोनशेचा शेड आहे.
तीस बाय दोनशे.
हो
हो.
ओके, अशी तीस आणि अशी दोनशे.
हो,
ओके,
हाईटला अकरा फूट आहे.
अकरा फूट.
हां.
हम्म, हम्म. बघा, याच्यामध्ये पूर्ण प्युअर गावठी कोंबड्या आहेत. तर भाऊ, तुम्हाला गावठी कोंबड्यांबद्दल म्हणजे आता पक्षी कसे ओळख ओळखायचे गावठी ते कधी समजलं?
हां. हे सरांकडनं बघितलं, त्यांचे त्यांनी फार्मवरती पण आम्हाला पक्षी दाखवले, काय असं ओळखायचं, याच्याने ओळखायचं, अं, दोन तीन कन्सेप्ट दाखवले.
हां हां हां
मग आम्ही बाजार जिथं भरायचा हे काम चालू होतं.
हां
काम चालू असताना पण आम्ही अं, ते चेक करायला गेलो. मग मग ओरिजिनल कोणती आहे, डुप्लिकेट कोणती आहे, मग त्याच्यात ते लक्ष द्यायला लागलं आमच्या पण.
हां हां ओके, मग आता तुम्ही पारखू शकता की ओरिजिनल कुठला आहे, क्रॉस कुठला आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या सोनाली जातीची आहेत, डी पी आहे, असे तुम्हाला आता फाइंड आउट करता येऊ येऊ शकतील आता.
हो हो हो. हां. हो हो हो.
ओके, तर बघा मंडळी, यांनी चांगलं नियोजन केलेलं आहे. ते प्युअर गावठी कोंबडेच बघायला मिळतात. इथे कोंबडी नाही आहेत ना इथे?
कोंबडी
कोंबड्या आहेत.
त्या साईडला ते सेक्शन पार्टिशन केलेले आहेत.
पार्ट हे केलं. हां.
हो.
ओके, पार्टिशन करायचं कारण का?
काय असतं की जेव्हा जास्त कोंबड्या कोंबडे जास्त असतात तेव्हा काय होतं की कोंबडे जे आहेत ना ते खूप त्रास देतात कोंबड्यांना.
हां
म्हणजे एक कोंबडा क्रॉसिंग झाला की लगेच दुसरा जाऊन क्रॉसिंग करतोय.
हम्म.
याच्यामध्ये काय होतं की कोंबड्यांची जी क्वालिटी आहे ना, कोंबड्यांचीही होते आणि कोंबड्यांचीही खराब होते. तर त्याच्यामुळं जर वेगळं ठेवलं, आणि दुसरी गोष्ट काय असते की जर आपली कोंबडी प्रॉपर वयात आलेली नाही आहे तर हे सेपरेशन करणं खूप महत्त्वाचं असतं.
ओके. हम्म. हम्म.
कारण मग मेल कसा आहे की मेल आपल्याला एक वर्षानंतर सेल करायला लागतो, मग त्याची फर्टिलिटी खूप कमी होऊन जाते.
ओके. हम्म, हम्म.
जर तुम्ही कंटिन्यू मेल आणि फिमेल एकत्र ठेवत असाल तर मेल तुमचा चार महिन्यामध्ये क्रॉसिंग करायला सुरुवात होतो आणि त्या क्रॉसिंगचा काही फायदा नसतो. तर जेव्हा तुम्ही पॅरेंट्स म्हणून करताय तर तुम्हाला ह्यासाठी मादी वेगळी आणि नर वेगळा ठेवायला लागतो.
बरोबर.
म्हणजे मादीची वाढ पण चांगली होते आणि नराची क्रॉसिंग न केल्यामुळे फर्टिलिटी चांगली राहते आणि तो पुढे जाऊन आपल्याला रिझल्ट चांगला येतो.
ओके, म्हणजे जो नर असतो कोंबड्या आहे त्याची ग्रोथ चांगली झाली पाहिजे, त्याची इम्युनिटी पॉवर पण चांगली झाली पाहिजे, नंतर मग ते क्रॉस केलं तरी चालेल.
हम्म, हम्म. हो, कोंबड्याची पण होते आणि कोंबडीची पण. हो हो
म्हणजे अंड्याचं जे म्हणतो ना की बाबा याच्यामध्ये चांगला अं- अंड फर्टिलाइज होऊ शकतं.
हो हो हो. हम्म. कसं असतं माहिती आहे का? हां, म्हणजे तुम्ही जर अ, कोंबडे जर क्रॉसिंग झाले तर कोंबडी कमी वयामध्ये अंड्यावर येऊन जाते आणि मग त्याच्यामुळे ना नंतर मग अ, कोंबड्यांना भरपूर असे त्रास होत असतात.
हम्म. ओके.
म्हणजे ओव्हरी बोलतात, ज्यामध्ये अंड तयार होतं, त्यामध्ये इन्फेक्शन वगैरे प्रकार होऊ शकतात. त्यासाठी कोंबडी जोपर्यंत वयात येत नाही आहे तोपर्यंत जर वेगळं ठेवलं तुम्ही तर तुमची कोंबडी खूप चांगल्या पद्धतीने भविष्यामध्ये अंडी देऊ शकते.
हम्म, हम्म, हम्म. यांनी चांगला एक जुगाड केलेला आहे की बांबूचा वापर केलेला आहे, त्याच्यामध्ये पक्षी इथे मस्त निवांतपणे आराम करतोय आणि असं वरती जेवढं वरती ठेवाल तेवढं चांगलं आहे की निरोगी राहू शकतो, आजार होणार नाही.
हम्म. हो. हो. हम्म. हो, आता कसं बघताय की याच्यावर एकमेकां असं म्हणजे क्रॉस केलं आम्ही.
हां
आमच्या ब्रांचमध्ये तुम्हाला अशा स्टेप बाय स्टेप दिसत नाही, आम्ही असं क्रॉस करतो.
हां. हम्म.
याच्याने काय होतं, आता बघा समजा हा इथे कोंबडा बसलाय, तो विष्ठा करणार ते खाली जाणार, म्हणजे बांबूही तुमचा क्लीन राहतो, बरोबर आहे.
हम्म. खाली पडणार ती. हम्म.
दुसरी गोष्ट काय आहे की एकमेकांवर विष्ठा पडत नाहीये.
विष्ठा पडणार नाही.
आणि तुम्ही बघताय की बायोसिक्युरिटी म्हणजे विष्ठेमार्फत पण रोग पसरू शकतात, तर त्यामुळे त्या गोष्टी होतात.
बरोबर.
त्याच्यासाठी आपण काय केलंय की या पद्धतीने केलं तर पक्षी जास्तीत जास्त उंचावरही बसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होते की पक्षावर विष्ठा वगैरे पडत नाही. आणि आता बघताय तर हा पक्षी इथे आहे, तर तो त्या दुसऱ्या पक्षाला चोचा मारू शकत नाही, असं होऊन जातं.
हम्म, हम्म. ह्याच्यामध्ये दोन फायदे झाले आहेत, पक्ष्यांसाठी बसण्यासाठी झालं आहे, दुसरं म्हणजे कॉस्ट कटिंग झालेली आहे की याच्यामध्ये यांनी जो पाईप वापरला आहे हा फक्त सपोर्टसाठी दिलेला आहे, पण इकडे वापरला असता तर एका पाईपाची किंमत दोनशे रुपये लागली असते किंवा तीनशे रुपये.
हां. हो. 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 हां, हे आम्हाला ॲक्च्युली आम्हाला नाही, आम्हाला ते पाईपच वापरायचे आहेत.
हां.
आम्ही हे सध्या जुगाड म्हणून केलं आहे, आमचं अजून भरपूर काम बाकी आहे इकडे.
हम्म.
तर ते झाल्यानंतर आपण इथे या पद्धतीनेच करणार आहे, डायरेक्ट पाईपातच सेम पद्धतीने असं स्ट्रक्चर तयार करणार आहेत. इकडून असं आलं आहे आणि एक भाग आमचा या बाजूला जाणार आहे, म्हणजे एक प्रकारचा व्ही
व्ही पद्धत.
व्ही.
आणि ए असं तयार होणार आहे.
ओके, ट्रँगलमध्ये होणार आहे ते.
हां, ट्रँगल पद्धतीमध्ये सर्व होणार.
हां
ओके, आता इथे जे वापरलेले आहे तुम्ही बघा, आता हे सिमेंटचे आहेत ना हे?
हां. हो.
हां सिमेंट ब्लॉक
हां, तर सिमेंटचे तुम्ही ब्लॉक्स वापरलेले आहेत.
हो.
ओके, आता इथे हे पत्र आहे, तर हीट होणार नाही का उन्हाळ्यामध्ये?
नाही, तुम्ही आता इथे हवा बघताय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
ओके.
हां, तुमचं वातावरण कसं आहे ना डिपेंड त्याच्यावर. आता इकडे खूप जास्त पाऊस पडतोय म्हणून आम्ही इकडे जास्त उंचावर घेतलं, म्हणजे झळ पाण्याची यायला नको त्यासाठी, बाकी काय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग याची हाईट किती आहे तरी अंदाजे?
अ, याची हाईट तरी
साडेचार
किती?
साडेतीन ते चार.
साडेचार फूट.
साडेचार फूट आहे.
हो.
ओके, बरेच मंडळी काय करतात की दीड फूटच ठेवतात, तर साडेचार फूट ठेवलं तरी चालेल?
हा नाही अं,
ॲक्च्युली कसं आहे का इथे हवा खूप जास्त आहे, व्हेंटिलेशन प्रॉपर आहे,
हां.
आणि
हम्म.
तुमच्या हाईट जास्त आहे ना त्याच्यामुळं,
हाईटवरती आहे आणि
टेबल पॉईंट आहे हा.
हां त्याच्यामुळं कसं आहे की त्या पद्धतीने केलं तर होऊन जातं. पण तुम्ही जर तुमच्याकडे तेवढं व्हेंटिलेशन नसेल तर तुम्हाला एक ते दीड फूट दोन फुटापर्यंत ठेवू शकता.
हम्म. ओके, आता आपण हे ठेवलं आहे पत्र्याचे, हे तेलाचे डबे आहेत, आता उन्हाळ्यात पण चालून जातील, याच्यामध्ये आपले पैसे खूप वाचतात.
हम्म, हम्म. हो हो हो, खूप वाचतात.
ओके, दुसरं आपण अ, डोलगी घेतली किंवा अजून काय घेतलं, कॉस्ट तीनशे रुपयाला मिळते ती, मग याच्यामध्ये आपलं पंधरा तीस रुपये चाळीस रुपयामध्ये काम होऊन जातं.
हां, ते खूप जास्त कॉस्टली जातात, दीडशे दोनशे रुपयापर्यंत. हो, तीस रुपयामध्ये चाळीस रुपयामध्ये आपलं काम होऊन जातं.
ओके, याच्या बदले दुसरं तू काय वापरू शकतो आपण?
अ, आता बघताय तर कॅरेट येतात भाजीचे, ते वापरू शकता.
हां.
किंवा अ, पान, अ, ज्यांच्याकडे पान हे असतात, पानचे टपरे असतात, त्यांच्याकडे जे पानं येतात ना ते बा त्या बांबूच्या त्याच्यापासून बनवलेले असतात, ते पण तुम्ही वापरू शकता.
हम्म. हम्म.
ते तर दहा रुपयामध्ये भेटतात, पण ते कसं जागा खूप जास्त जाते त्याच्यामध्ये.
ओके, मग ते ते दहा हम्म, हम्म, हम्म. मग एवढं मोठं शेड बांधायचं गरज काय? याच्यामध्ये वेगवेगळे पार्टिशन पण करू शकले असते ना?
अ, करू शकलो असतो, पण आम्हाला बिग करायचं आहे त्यासाठीचा हा प्रयत्न आहे, बाकी काय नाही.
हम्म. ओके, मग nashik जिल्ह्यामध्ये हे प्रथमच एवढी मोठी शेड असेल,
हो, आत्ता तर प्रथमच आहे आपलीच आहे.
नाही, हां,
एवढी मोठी शेड सहा हजार स्क्वेअर फूटची, इथे अजून कोण नाही आहे.
हो हो नाही, आणि अशी आपण चार केलेली आहे.
ओके, चार केलेले आहेत,
चार केलेले.
हा, सहा एकरमध्ये.
सहा एकरमध्ये आहे ना ही?
हो, आणि प्रत्येकाला असा फ्री रेंज एरिया पण सोडलेला
हम्म, हम्म. आणि ही टोटल पूर्ण किती एकरमध्ये आहे?
आहे. ही आपली इथं पूर्ण प्रॉपर्टी पंधरा एकर आहे.
ओके.
अं, चार एकर ड्रॅगन फ्रूट आहे आणि आता सहा एकरमध्ये हे प्लस याची जी विष्ठा आहे आपण त्या बाजूला शेततळ करतोय, ही सर्व विष्ठा आउटलेट काढून आणि ते शेततळ्यामध्ये जाऊन आणि मच्छीपालन पण करतोय.
हां. हम्म. तसं यांनी सांगितलेलं आहे की विष्ठा, तर याच्यामध्ये तूस वगैरे का नाही टाकलाय?
ॲक्च्युली काय इथे हवा खूप जास्त आहे आणि हवा खूप जास्त असल्याने काय होतं की तुसामध्ये जी डस्ट होते ना ती उडते आणि त्याच्यामुळं I infection होते पक्ष्यांना, तर त्याच्यामुळं ते आपण गोष्टी ते हे करून घेतल्यात.
हां. हां. ओके. हम्म, हम्म. म्हणजे इथे फक्त मोकळं ठेवलेलं आहे
हां, हो, हे मोकळं ठेवलं. हे दोन दिवसाने पूर्ण धुवून घेतलं जातं, दोन दिवसाने तीन दिवसाने असं धुतलं जातं.
दोन दिवसांनी. ओके, मग आपण एक दहा दिवस असंच ठेवली विष्ठा, तर नंतर धुवून घेतली तरी चालेल का?
हां हां, तरी चालतं, पण कसं आहे की बॅक्टेरिया लोड खूप जास्त वाढू शकतो.
ओके.
हां, आता तुमची बघा, आता समजा इथे विष्ठा साचली आहे, बरोबर आहे, ही जास्त दिवस राहिली तर काय होते, सुकते आणि ते कोब्याला फिक्स होऊन जाते.
हां. हां. हां.
मग तो तुम्हाला शेड पूर्ण त्या स्प्रे गननी साफ करावा लागतो. मग याच्याने आपला कोबा पण स्प्रे गननी सतरा वेळा जर स्प्रे स्प्रे केला तर खराब होऊ शकतो. मग यासाठी दोन ते तीन दिवसांनी नॉर्मल वॉश केलं की होऊन जातं.
हम्म, हम्म. ओके, तर मंडळी हे बघा, तुम्हाला सांगतोय की जसं यांनी सांगितलं की विष्ठा याच्यामध्ये कडक होते, तर खरं आहे, कारण की माझ्याकडे तूस वगैरे काही नाही, लाकडी भुसा पण नाही आहे. विष्ठा कडक झाली मग तुम्हाला एक पत्रा घ्यावा लागतो आणि पत्राने शेवटी ते घासून काढावं लागतं आणि ते त्याच्यामध्ये पाणी गेलं मग त्याच्यामध्ये कॉक्सिडोजसारखे असे रोग होऊ शकतात.
हम्म. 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 हम्म.
माझा एक अनुभव सांगतो की उमेश सरांनी एक मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला की माझ्याकडे कॉक्सिडोजमुळे तीस पस तीस बत्तीस पक्षी मेले आणि त्यावेळी माझे रिकवर झाले उमेश सरांमुळे, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
हम्म. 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 हम्म.
कॉक्सिडोजचा रोग आला होता त्यावेळी यांनी खूप मला एक हेल्प केली.
हम्म. हम्म.
तर काही डाऊट असेल ना तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
हम्म.
पण प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. प्रशिक्षण घेणं का मस्ट आहे?
अ, तुम्ही बघताय, तुम्ही स्वतः आता अ, हे करताय, तुम्हाला माहितीच की तुमच्या इथे किती अडचणी आ- येतात.
हम्म.
त्या प्रत्येक शेतकऱ्याला येतात, यांना पण अडचणी येत असतील, मलाही आल्या, तुम्हाला येत आहेत.
हम्म.
तर अडचणी आल्या, आपलं नुकसान होऊ नये यासाठी आपल्याला त्या गोष्टी करायला लागतात.
हम्म.
आणि यासाठीच आपल्याला काय करायचं की प्रशिक्षण घेणं महत्त्वाचं, म्हणजे आपलं स्वतःचं नुकसान नको व्हायला यासाठी घ्यायचं. बाकी अ, सांगणार तर भरपूर आहेत की घेऊ नका, काय करू नका, पण नुकसान झालं तर आपलं होतं आहे नुकसान, बरोबर आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि आपलं नुकसान झालं तर आपल्याला कोणी भरायला भरून द्यायला येत नाही, मग आपले बिझनेस बंद होऊ शकतात, अशा बऱ्याच गोष्टी होतात.
हम्म. तर तुम्ही ज्यावेळी प्रशिक्षण घेतलं तर आज तुमच्याकडे पक्षी आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हां. प्रशिक्षण घेतल्यामुळे माझ्या काय अजूनही मॉर्टॅलिटी काही झालेली नाही.
हम्म.
मला थोडा सी आर डीचा पण प्रॉब्लेम आला, पण प्रशिक्षण घेतल्यामुळे मी त्याच्यावर लगेच क्विक ॲक्शन घेतली.
हम्म.
माझा क्वारंटाईनचा रूम इथून एक शंभर मीटर आहे खाली मी केलेलं आहे, लांब ठेवलेलं आहे.
लांब ठेवलेलं आहे.
लगेच पक्षी उचलतो, तिकडे टाकतो आणि उमेश सरांचं नॉलेज घेत राहतो, काय केलं पाहिजे काय नाही.
हम्म.
इंजेक्ट करायचं त्यांनी शिकवलं, वॅक्सिनेशन कसं करायचं ते प्रॉपर शिकवलं.
हम्म. हम्म.
त्यामुळे माझ्याकडं अजून तरी मॉर्टॅलिटी नाही झाली पक्ष्यांची.
तर आता जे मंडळी प्रशिक्षण घेत नाही, डायरेक्ट कुक्कुटपालनमध्ये व्यवसायामध्ये भरारी घेतात, म्हणजे म्हणजे चालू करतात, नंतर मोर्टॅलिटी होते. तर प्रशिक्षण घेणं महत्त्वाचं आहेच.
प्रशिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. जो किसा शेतकरी प्रॉपर करत असेल त्याचं पण विजिट घेणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
कारण प्रशिक्षण घेतलं मी, आता मी खूप पुण्याला इकडे तिकडे सर्वांकडे प्रशिक्षण घेतले आणि मग मी आसामला पण जाऊन आलो, परत कर्नाटकला पण जाऊन आलो.
हम्म. हम्म.
मग तिथं गेल्यामुळे मला कळालं का कोण कुठनं का चिक्स उचलता, कसे आपल्याला देता, तो छोटा फार्म दाखवता आणि ट्रेनिंग घेता, ट्रेनिंग बेसवर चालवता आणि चिक्स दुसरीकडनंच मागून देता.
हम्म. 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 हम्म.
मग त्यानंतर आपण फसवतो. ज्यावेळेस चिक मोठा होतो त्यावेळेस ते मिक्स निघता. असंच एक माझा मित्र आहे, त्यांनी इथं आमच्या एक पंधरा किलोमीटरवरती त्यांनी पण फार्म केलेला आहे एक छोटा. तो सहज मला भेटला की तो त्याचा अनुभव त्यांनी दिला का मी अशा अशा ठिकाणी चिक्स उचलले, आज मोठे झाले आणि ते मिक्स आहे भाऊ माझे, हा क्रॉस निघाले.
हम्म, हम्म. म्हणजे क्रॉस निघालेले.
मी पण तिथनं दहा हजार चिक्स घेणार होतो, त्याच्यामुळे मी वाचलो. मग ते बोलला का तू एक काम कर का सरांनाच भेट, उमेश सरांना.
हम्म, हम्म.
मग मी उमेश सरांना कॉन्टॅक्ट केलं, उमेश सर माझ्याकडे आले.
हम्म, हम्म.
मग त्यांना बोललो मला पॅरेंट्सच पाहिजे, मग आपण डायरेक्ट पॅरेंट्सच घेतलं.
ओके ओके, म्हणजे ट्रेनिंग घेणं मस्ट आहे. तर मंडळी तुम्ही ट्रेनिंग कुठूनही घ्या, द्वित फार्म द्वित फार्मकडून घ्या किंवा अन्य कुठल्याही क्षेत्रामधून घेऊ शकता.
गरजेचं मस्त आहे. हा, हां,
गव्हर्नमेंटचे आहेत किंवा प्रायव्हेट भरपूर आहे असे आहेत, पण ट्रेनिंग घ्या.
भरपूर असे आहेत, असं नाही आहे की आमच्याकडूनच घ्या. आम्ही सांगायचं हे सांगतो की तुमचं नुकसान नको व्हायला यासाठी घ्या. मग ते कुठल्याही एरियातून घ्या, सरकारी असतात, निमसरकारी असतात, प्रायव्हेटवाले असतात, जिथून शिकता येईल तिथून घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा एखादा शेतकरी त्याचा अनुभव असेल तर ते अनुभव घ्या.
आपल्या ह्या जे पक्षी आहेत ना, म्हणजे कोंबड्या आहेत, ह्या किती महिन्याचे आहेत?
हम्म, हम्म. अ, हे आता अंड्यावर आलेला पक्षी आहे.
ओके, अंड्यांवर आलेले.
हां, जवळपास सहा महिन्याच्या आसपास.
ओके,
हा, आता जस्ट अंड्यावर आलेले आहेत.
मग अंडे दिलेत का आता?
चालू आहे.
चालू आहे अंडे चालू.
किती मिळतात आता दिवसाला?
आत्ता आपल्याकडे पन्नास एक अंडी आहे. हां, अडीचशे हे कोंबड्या आहे.
दिवसाला मिळतात. कोंबड्या आहेत या.
हां, त्यातलं आणि टोटल पूर्ण नाही देते अजून.
ओके, पूर्ण नाही देते, म्हणजे अजून वाढू शकतं.
हां, आताही सुरुवात आहे.
हो.
हां, वाढू शकतो.
थंडी जास्त
एका बाजूला कोंबडे ठेवलेत, एका बाजूला कोंबडी ठेवलेत, कारण की ते अजून पूर्ण मॅच्युअर्ड नाही आहेत, आता अंड्यांवर आलेले आहेत. पूर्ण मॅच्युअर्ड झाले तर त्यांना एकत्र करणार. त्या अगोदर त्यांनी मस्त दोन पार्टिशनमध्ये ठेवलेले आहेत. असं तुम्हीही नियोजन करा जेणेकरून कोंबड्यांमध्ये चांगली ग्रोथ होईल, अंड पण नंतर चांगलं फर्टिलाइज होऊ शकतं. पण शेड बांधल्यानंतरच तुम्ही हे सगळं नियोजन करा. चांगलं एकदम मस्त मस्त नियोजन केलेलं आहे. पण ट्रेनिंग मस्ट आहे, ट्रेनिंग घ्या तुम्ही.
इकडे
ह्यांना ह्यांना अजून बाहेर सोडलं नाही ना?
फ्री रेंज.
फ्री रेंज आमचा काय झालं आहे, आमचा शेवगा वगैरे आता लागवड केलेली आहे, त्याच्यामुळे फ्री रेंजमध्ये सोडत नाहीत, म्हणून इथे आम्ही थोडासा पक्षी कंट्रोलमध्ये ठेवला आहे, म्हणजे कमी ठेवला आहे.
हां हां
का आमचा खूप जास्त ठेवायची इच्छा आहे, अं, पण सध्या काय होतं आहे की फ्री रेंज नसल्यामुळं म्हणजे होईल आता एक मोठी झाडं पण आपण लावलेत डायरेक्ट मोठी, अं, लवकरच फ्री रेंजही होईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
फ्री रेंज सोडण्याचा फायदा काय असतो की जरा ह्या शेपट्या वगैरे गेल्यात नाही, कुठेतरी जात नाही आहेत आणि पक्षी स्ट्रेस फ्री राहतो, तर त्याचा फायदा होतो फ्री रेंजमध्ये.
हम्म, हम्म. आता उन्हाळा म्हटला तर रोग जास्त येतात, तर कुठले कुठले रोग येतात उन्हाळ्यामध्ये?
हम्म. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जास्त कोणता हीट स्ट्रॉक म्हणजे उन्हामुळे येतोय. दुसरी गोष्ट म्हणजे आर डी म्हणजे राणीखेत डिझीज येतोय, म्हणजे आपण त्याला मानमोडी बोलतोय ते येतं.
मानमोडी म्हणतो.
अं, त्याच्यानंतर अं, कोरायचा आहेच, देवी खूप जोरात येतो, म्हणजे एवढा भयानक असतो की आला तर भरपूर अशी मॉर्टिलिटी होऊ शकते, तर ते होतं.
कोरायचं आहे काय? हम्म, हम्म.
तर असे भरपूर असे आजार हे येतच राहतात आपल्या इथे. कसे आहे क्वालिटी?
क्वालिटी बद्दल एकदम मस्त वाटते, क्वालिटी चांगली आहे. आणि यांना फीड काय देता तुम्ही?
फीड तर आमचं चालतंय, लेअर फीडच देतो आम्ही. आम्ही भाजीपाला वगैरे असं कधी वेस्टेज वापरत नाही.
लेअर फीड.
म्हणजे अं, पक्षी कधी आला काय आला यांनाच विचारा, हे सांगतील कशी क्वालिटी होती आणि काय फीड करतात आणि का फीड देणं गरजेचं आहे.
तुम्ही जेव्हा पक्षी आणला त्यावेळी त्याची साईज काय होती आणि आता साईज काय?
हां, साईज त्याची फार छोटी होती, आता याच्यात दाखवायला पण नाही.
हम्म, हम्म.
अं, तरी तो जो पक्षी दिसतो त्याच्यापेक्षा कमी होती आणि सेम तीच पद्धत होती.
हां. ओके.
अं, म- पिष्ट गेलेले होते सर्व, यांचे पिष्ट वगैरे सर्व गेलेले होते.
हां. पीस वगैरे गेलेले.
इथं आल्यानंतर सरांनी सांगितल्या पद्धतीने आपण नियोजन केलं, त्यांना पाहिजे ते कॅल्शियम वगैरे दिलं आणि प्रॉपर फीडच ठेवलं आपण,
हं, हं. हां. ओके, हे पूर्ण भरून ठेवावं लागतं?
पूर्ण भरून ठेवलेलं असतं हे.
ओके.
बारा
हे भरून ठेवलं तर काय मॉइश्चर वगैरे लागत नाही?
नाही, दिवसभरामध्ये काय एवढं हे संपून जातं,
नाही, दिवसभर नाही.
ओके.
कारण आमचा खूप असा पक्षी आहे, तुम्ही महिन्याभराच्या हिशोबाने भरून ठेवाल तर तसं नाही चालत.
आता या शेडमध्ये किती पक्षी आहेत एकूण टोटल?
टोटल आमच्या इथे एक एक हजार याच्यामध्ये पक्षी आहेत.
हां,
ओके, मग ह्यांना फीड किती लागतं?
आम्ही कसं फीडची आम्ही गिनतीच करतच नाही सध्या तरी.
गिनती नाही करत आहे.
अजूनपर्यंत काउंट नाही केलेलं आहे.
नाही नाही.
हां, ते जेवढं लागतं तेवढं टाकून देतो.
हां, तरी आता दोन हजार आहे ना, तर दोन हजार यांना आपले अं, दीडशे किलो जात आहे रोजचे रोज.
ओके. दीडशे किलो दिवसाला जातात.
हां, हो,
ओके, म्हणजे आता हे दिवसातून एकदाच भरून ठेवता का दोनदा भरता?
एकदाच भरून ठेवतो.
ते आमचे अजून छोटे पक्षी आहेत, जर मोठे झाले की ते खूप जास्त कॉस्टिंग वाढणार आहे.
एकदा भरून ठेवतात. हां. हां.
पण आमचा कन्सेप्ट कसा असतो की आल्यानंतर त्यांनाच विचारा की किती मॉर्टॅलिटी झाली की काय, त्यांना विचारा.
ओके, त्यांनी सांगितलं की मोर्टॅलिटी आतापर्यंत झालेली नाही आहे,
नाही झालेली.
हां.
कारण की मोर्टॅलिटी सगळ्यात मोठं आहे ना, म्हणजे माणूस एक पाय मागे घेऊ शकतो, कारण की जेव्हा पक्षी मरतो त्यावेळी माणूस मागे येतो आणि त्यावेळी वाटतं की बिझनेस चालू केलेला आहे हा बरोबर आहे की नाही, हा मोठा प्रश्न पडतो.
हो, बरोबर बरोबर. हम्म. बरोबर. आता मला खूप अ, शेतकरी पण येत आहे, आम्ही टमाटे देऊ का आणून, फ्लावर देऊ का आणून दोन नंबर, पण मी नाही घेते सध्या, नकोच बोललो, कारण फीड द्यायचं प्रॉपर.
हां. हं, हं, हं. हं, हं.
आणि आता माझ्याकडं शंभर दीडशे अंडे पण चालू आहे.
हं, हं.
दीडशे अंडे मी प- पंधरा रुपयांनी वीस रुपयांनी विकतोय, तर आज मला पण त्याचे चार साडेचार हजार रुपये येत आहे.
ओके. ओके.
तर चार साडेचार हजार येत आहे, चार साडेचार हजार आज फीड जाते त्यांच्याच याच्यात आणि त्यांच्याच आपण खाऊ घालतोय, तर काही टेन्शन
हं, हं. ओके, मग ते रोवणीसाठी ठेवले नाहीत का ते अंडी?
नाही अजून. अं, पहिले पहिला अंडा आहे ना हे, तर छोटा अंडा आहे अजून.
अजूनपर्यंत ठेवले? हां. ओके, मग ते विकता तुम्ही?
हां, ते विकतो. हां.
कुठून आला भाऊ?
nashik पेठ.
nashik पेठमधून.
हां, जय शिंपाळ माझं नाव आहे.
हां हां.
जबरदस्त ट्रेनिंग, पैसा वसूल, खूप अनुभव भेटला.
हां हां. हां.
व्हिडिओ बघायचो पण काही समजायचं नाही, इथून खूप फरक पडला.